संस्कार भारती जिल्हा समितीच्या वतीनं सांगली विश्रामबाग येथील खरे क्लब हाऊस येथे श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील सुप्रसिद्ध गायक रोहित पुजारी यांना कैलासवासी गुरुवर्य मटंगेबुवा पुरस्कारानं गौरवण्यात करण्यात आलं. राज्यसभेचे माजी खासदार व रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे तसेच आमदार सुधीर गाडगीळ, संस्कार भारती पश्चिम प्रांताचे अध्यक्ष शाहीर हेमंत राजे मावळे व प्रांत महामंत्री प्रशांत कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील सुप्रसिद्ध गायक रोहित पुजारी यांना कैलासवासी गुरुवर्य मटंगेबुवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. संस्कार भारती जिल्हा समितीच्या वतीनं दरवर्षी गायक व साथीदार या क्षेत्रातील कलावंतांचा गौरव करण्यात येतो. त्यानुसार यंदा श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील गायक रोहित पुजारी यांना कैलासवासी इंदिराबाई खाडीलकर स्मृतिप्रित्यर्थ कैलासवासी गुरुवर्य मटंगीबुवा पुरस्कार, तर तुंग येथील महेशकुमार नवाळे सारंगीवादक यांना पैलवान महम्मद हनीफ मुल्ला स्मृतिप्रित्यर्थ साथीदार पुरस्कारानं गौरवण्यात आलं. याप्रसंगी विशेष चित्र व शिल्प प्रदर्शनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी भारताचे सांस्कृतिक वैभव या विषयावर विनय सहस्त्रबुद्धे यांनी विचार व्यक्त केले. यावेळी अध्यक्ष मिलिंद महाबळ, सचिव सौ कविता कुलकर्णी व संतोष बापट यांच्यासह गायन क्षेत्रातील कलावंत, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.